नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Navi Mumbai bar associationची निवडणूक दर दोन वर्षांनी होते, मात्र आता ही निवडणूक सव्वीस जुलै रोजी होणार आहे. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, उपसचिव, एक महिला व एक पुरुष, एक खजिनदार व पाच कमिटी सदस्यपदी निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. Navi Mumbai bar associationमध्ये एकूण अंदाजे तेराशे सदस्य असून हे सव्वीस जुलै रोजी मतदानाचा हक्क बजावणार आहेत. खजिनदारपदी ॲडव्होकेट तुषार रावते उमेदवार असून त्यांनी सर्व वकिलांचा वैयक्तिक पातळीवर संपर्क करत असून मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
उभा आहे. दिवसेंदिवस जे रोजच्या रोज समस्या ज्या असतात की मुळात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे स-, नवी मुंबई कोर्टाचा हा, अ, टॉयलेट्स म्हणा किंवा बाथरूम म्हणा हे थोडे स-, साफसफाई करावे लागतात, स्वच्छता करावी लागते. ते त्यासाठी मी पी डब्ल्यू डी यांच्याशी पाठपुरावा करून ते जास्तीत जास्त हायजेनिक कसे असतील याचा पाठपुरावा करेन. तसेच आमचा जो प्रत्येक व्यवहार आहे तो व्यवहार हा त्याचा तपशील हे पारदर्शक असेल. त्यानंतर अजून दुसरी महत्त्वाची आम्हाला भेडसावणारी समस्या आहे ते म्हणजे कॅन्टीन. Navi Mumbai court bar associationला असं स्वतःचं असं कॅन्टीन नाही आहे. त्या कॅन्टीनसाठी योग्य तो पाठपुरावा करून शक्यतो वकील आणि येणारे जे पक्षकार आहेत त्यांची ही सोय होऊन जाईल हा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे. येणारा जो काळ आहे हा अत्याधुनिक काळ आहे, त्याच्यामुळे शक्यतो आम्ही कॅशलेस सगळे व्यवहार हे कॅशलेस करण्याचा आमचा मानस आहे. त्याप्रमाणे अजून दुसरी गोष्ट म्हणजे जो ऑडिट हा प्रकार असतो की हा दरवेळेस प्रत्येक मेंबरला मिळणं हा आवश्यक असतो. तो आम्ही जास्तीत जास्त प्रत्येक मेंबरला हा इथून पुढे ऑडिटचा रिपोर्ट हा शंभर टक्के मिळणार की कुठल्या तरी एका कोपऱ्यात सूचना फलकावर लावला आहे आणि त्याच्यानंतर तो, अ, मिळत नाही असं होणार नाही. शक्यतोला शक्यतो आम्ही कुठल्याही, कुठल्याही माध्यमाद्वारे आम्ही प्रत्येक मेंबरला हा ऑडिट रिपोर्ट जाईल याची आम्ही व्यवस्था करू, ही आमची मनोकामना आहे. आणि त्यासाठीच याच, अ, गोष्टीसाठी मी इलेक्शनसाठी उभा आहे. लोकांनी भरपूर भरघोस मतं देऊन निवडून द्यावं. सिरियल क्रमांक माझा चार आहे. Thank you.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. Prabodhandisha YouTube चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबा.